नमस्कार. आज आपण एका महत्त्वपूर्ण निर्णयावर बोलणार आहोत. हा निर्णय मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेला आहे. त्यातल्या कलम 498, 323, 504, 506 आणि 34 प्रमाणे गुन्हे दाखल होत होते आणि गुन्हे सर्रास चालत होते. कोणी फार त्याकडे लक्ष देत नव्हतं. डिफेन्स घेतला जात होता. आरोपी जे आहेत, पती, त्याचे घरचे, आई वडील, ननंदी हे सुटण्याचा प्रयत्न करीत होते. डिफेन्स वेगळा असायचा. पण आमच्याकडे अशा काही केसेस येतात, 498 म्हणजे विवाहितेचा होणारा शारीरिक मानसिक छळ. या तक्रारीमध्ये काही टेक्निकल मुद्दे आढळतात आणि जे आपण बारकाईने जर बघितले, विशेषतः वकिलांनी आपल्याला 482 सेक्शनप्रमाणे हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करावं लागतं. हे पिटिशन मुंबई हायकोर्टाच्या अंतर्गत औरंगाबाद आणि नागपूरला होऊ शकतं. आम्ही असंच एक पिटिशन जळगावच्या पोलीस स्टेशनच्या अंडर तो गुन्हा दाखल झाला होता, त्या संदर्भात औरंगाबाद हायकोर्टात दाखल केलं. त्यामध्ये आमचे दोन वकील मित्र, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांना लॉ पॉईंट्स दिला होता. तो लॉ पॉईंट्स असा होता जो आपण विचारात घेण्याची गरज आहे. ती जी पत्नी होती, तिने जळगाव पोलीस स्टेशनला पती आणि त्याच्या घरच्या 4 लोकांविरुद्ध 498 अ, 323, 504, 506 प्रमाणे फिर्याद दिली होती. ती आमच्याकडे जी राहिली होती 15/4/10पासून 21/8/16पर्यंत ती राहिली होती. 21/8/16ला ती आमच्या घरातून गेली होती. तिच्या ती माहेरी राहत होती आणि तिने जी फिर्याद दाखल केली जळगाव पोलीस स्टेशनला ती 10/3/22, म्हणजे तब्बल 5 वर्षानंतर. या CrPC फौजदारी प्रक्रिया संहिता कायदा यामध्ये कलम 468 असा आहे, 468, की ज्या कलमामध्ये जी शिक्षा आहे, आता 498मध्ये 3 वर्ष शिक्षा आहे, त्यामुळं याची जी फिर्याद दाखल व्हायला पाहिजे तो इन्सिडेंट झाल्यापासून 3 वर्षाच्यापर्यंत, 3 वर्षाच्या आत व्हायला पाहिजे. पण ही जी तक्रार दाखल झाली होती, ती जी पत्नी होती विवाहिता, आमच्या घरातून ती 2016ला निघून गेली होती आणि तिने जी कंप्लेंट दाखल केली ही 10/3/2022ला, 5 वर्षाचं नंतर तिने दाखल केलेली फिर्याद होती. उच्च न्यायालयामध्ये, औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते SG Chapalgaonkar आणि श्रीमती विभा कांकवाडी यांनी फिर्यादीत जास्त खोलात न जाता केवळ 5 वर्ष डिले झाला. 3 वर्षाच्या आत फिर्याद दाखल करायला पाहिजे होती, ती 5 वर्ष उशिरा दाखल केली. एका टेक्निकल मुद्द्यावर सेक्शन 482 प्रमाणे ते ग्रँट केलं, अलाउड केलं. खूप महत्त्वपूर्ण निर्णय हा.